सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. बघा, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेलीच आहे आणि आता जे पुढचे प्रश्न आहेत त्याच्यावर मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि ते मनावर बिंबवायचं आहे. बघा, माझ्या व्हिडिओमध्ये मी अंधश्रद्धेला मूठभर पण माती देत नाही. श्रद्धेची भावना काय ही लोकांना सांगत असतो. जे आपल्या भक्ती मार्गामध्ये आहे, ग्रंथपुराणांमध्ये आहेत, या गुरुपरंपरेमध्ये जे गुरु शिष्याला सांगत असतो त्याच पद्धतीने मी तुम्हाला ते ज्ञान तुमच्यासमोर मांडणार आहे. <clears throat> बघा, पुढचा प्रश्न असा आहे, तर एकाने असं विचारलं आहे, महाराज आमच्याकडे कानिफनाथ देवस्थान आहे, कानिफनाथ बांधणी केली आहे, यावर काही उपाय सांगा, खूप बरं होईल. <clears throat> बघा, जो कोणी व्यक्ती असेल, भाविक असेल, त्याचा हा प्रश्न आहे. तो नाथांचा भक्त आहे. आता त्याला वाटतं कानिफनाथांची कोणीतरी बांधणी केली आहे. हे कोण असेल, भगत बिगत कोण असेल, अशा बरेच लोक आहेत, लोकांना फसवत राहतात आणि म्हणतात तुमच्या देवांची बांधणी केलेली आहे. बघा, देवांची बांधणी कधीच होत नसते. पहिला हा डोक्यातनं भ्रम काढायचा आहे. आणि कानिफनाथ त्यांना असं म्हटलं गेलेलं आहे, ज्यांची उत्पत्ती गजातनं झालेली आहे, म्हणजे हत्तीच्या कानामधून त्यांची उत्पत्ती झालेली आहे, म्हणजे गणपतीचं स्वरूप त्यांना मानलं गेलेलं आहे, बुद्धीचे दाता असं त्यांना म्हटलं गेलेलं आहे. जे कानिफनाथ जे इतर सर्व भक्तांचे दुःख हरण करणारे, सगळ्यांवरती दया करणारे असे श्रीकृष्ण म्हणजे कानिफनाथ. अहो, कानिफनाथांना बांधणं सोपं आहे का? एक विचार करा तुम्ही. कानिफनाथांना बांधणं सोपं नाही आहे. बघा, अख्खे ब्रह्मांडातले देवता आले नाही भूतालावरती, तरी त्यांना बांधणं तितकं सोपं नाही आहे. त्यांना कानिफनाथ असं म्हटलं गेलेलं आहे. नाथांची विद्या सगळ्यांनाच माहिती आहे. शाबरी कवित्व जे मच्छिंद्रनाथांनी रचलेलं आहे, ते सर्व नाथांसमोर त्यांनी मांडलेलं आहे आणि सर्व नाथांना त्यांनी ते शाब्दिक कवित्व दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपले कानिफनाथ आहेत. त्याच्यामुळं हा डोक्यातनं विचार काढायचा, कानिफनाथांची कोण बांधणी करू शकतो असं नाही आहे. जो कानिफनाथांची बांधणी करायला जाईल, मला तर वाटत नाही त्याच्या पुढच्या 14 पिढ्यांमागच्या 7 पिढ्यांचा उद्धार होईल. अहो सगळे नरकप्राप्तीला जातील नुसता असा विचार केला तरी. कारण की कानिफनाथांचं नाव घेतलं तरी अनेक देवतांना भय वाटतं जर वाईट कर्म करत असतील तर. इतर मोठे तांत्रिक असो या इतर कोणीही असो, कानिफनाथांचं नाव घेतलं तरी थरथर कापू लागतात. मग त्यांना कोण बांधू शकता का? नाही. बघा, कुठेतरी आपल्या भक्तीमध्ये आपली चूक होत असेल, कुठेतरी आपल्या नामामध्ये आपली चूक होत असेल, कुठेतरी आपलं नाम कमी पडत असेल, त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल आता कानिफनाथांचं बाबा आम्हाला दर्शन होत नाही आहे, या कानिफनाथांचं आम्ही सेवा करतो, आम्हाला काय अनुभूती येत नाही, असं नाही आहे. बघा, तुम्ही आत्मपरीक्षण करा रात्री झोपताना, तुमच्या आतल्या रामाला प्रश्न करा, मी कुठं चुकतोय, हे योग्य आहे का अयोग्य आहे, अशा पद्धतीने तुमच्या आतल्या रामाला प्रश्न करत राहा, तुम्हाला तो योग्य पद्धतीने उत्तर देईल आणि तुम्हाला समजेल नक्की तुम्ही कुठं चुकताय. आलं लक्षामध्ये? आणि ते कानिफनाथ साक्षात तुमच्या घरामध्ये उभे राहतील, ते चिंता करू नका, तुमची भक्ती थोर असेल तर. म्हणून हा भय पहिला मनातनं काढून टाका, कोणी कानिफनाथांना बांधलेलं आहे. येते लक्षामध्ये? अहो त्या कानिफनाथांची उपासना करून अनेक मोठी योगी घडलेले आहेत, मोठे तांत्रिक मांत्रिक घडलेले आहेत, त्यांची उपासना करून, आणि त्यांना कोण बांधायला जाईल का? अहो असा विचार करून तरी तिथं गेलं तर आपला फुटबॉल व्हायला बसलाय आणि कुठे हवेत लात मारतील, कुठे गायब होईल तो फुटबॉल कळणार पण नाही. हे जे लक्षामध्ये, म्हणून हा विचार काढून टाका. त्यांच्यासमोर हे जे काय मनुष्य प्राणी आहेत हे अनुरेणू इतके पण नाही आहेत, हे तुच्छ जीव आहेत त्यांच्यासमोर, कारण की त्याला ईश्वर असं म्हटलं गेलेलं आहे. त्या कानिफनाथांना साक्षात महादेवाचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं हा विचार पहिला काढायचा, काही नाही आहे, हे सगळे खोट्या गोष्टी आहेत. कानिफनाथांना कोणी बांधू शकत नाही आणि कुठल्याही देवाला कोणी बांधू शकत नाही. तेवढी इतर या मृत्यूलोकामध्ये कुठलाही मोठा तांत्रिक मांत्रिक या भगत कोणी असो, कोणाचं सामर्थ्य नाही, पात्रता नाही, त्याची योग्यता नाही आहे. आणि बोलतात ना, असा विचार पण आणू नये त्यांना कोण बांधेल म्हणून. येते लक्षामध्ये? पहिला हा डोक्यातनं भ्रम काढा, असं काही नाही होत. चला पुढचा प्रश्न. आदेश महाराज, मी नाथांना मानतो तरी मला त्रास का होतो? मी दर महिन्याला बडेबाबा दरबारात जातो तरी मला का त्रास होतो? आता बडेबाबा तर मत्स्येंद्रनाथांना म्हटलं गेलेलं आहे. बघा कसं आहे, तुम्ही ठीक आहे जा, काय हरकत नाही आहे. आणि तुम्हाला असं जे मनामध्ये तुमच्या बिंबलं आहे, मी मच्छिंद्रनाथांची सेवा करतोय तरीही मला असं का होतंय, नुसतं दरबारात जाऊन काय होत नाही, त्यांचं नाम किती घेतं ह्याला खूप महत्त्व आहे. अनेक जणं जातात बघा, माहिंब्याला जातात, गडावर जातात, सगळे जातात, तिथं दर्शन घेतात, मग आपल्या आपल्या पद्धतीने गप्पा मारतात, निंदा करतात. ते तर मच्छिंद्रनाथांना आवडत नाही. काही लोकांच्या मुखामध्ये अभद्र भाषा असते, मित्र मित्र जातात, विचित्र काय ना काय शब्द बोलत राहतात. त्याच्यामुळे बघा ते नाथ काय कोणाला असे पावत नाही. त्याच्यासाठी मन निर्मळ असावं लागतं. त्या मनामध्ये ज्या नितळ पाण्यामध्ये कुठला खडा पडता कामा नये आणि ते गढूळ होता कामा नये, त्याच्यासाठी तुमची भक्ती आणि तुमचं नाम खूप महत्त्वाचं आहे. नुसतं जाऊन काय होणार नाही. आणि हे त्रास कसा आहे, हे प्रारब्धाचे भोग पण असतात. बघा शरीर आहे, पण तुम्ही फक्त त्रास सांगितले, पण कुठला त्रास आहे ते सांगितले नाही. तरीही मी तुम्हाला सांगतोय, त्रास कुठल्याही पद्धतीचा, शारीरिक त्रास असू शकतो, मानसिक त्रास असू शकतो, अनेक वेदना असू शकतात प्रपंचिक जीवनामधल्या. मग ते काय मच्छिंद्रनाथ तिथं गेल्यावरती आम्हाला बरं वाटत नाही असंही मनामध्ये येता कामा नये. कुठंतरी माणूस चुकत राहतो, त्याच्यामुळे या जीवनामध्ये हे काय जे त्रास होतात ते जीवनात होत राहतात. आलं लक्षामध्ये? म्हणून असं चिंता करू नका, तुम्ही नाम घ्या, चिंता करण्यापेक्षा चिंतन करा त्यांचं. आलं लक्षामध्ये? मच्छिंद्रनाथांचं चिंतन करा, या भवसागरातनं तुम्ही तरले जाल. काय नाही बघा, वेळ आली तर योग्य पद्धतीने ते फळ मिळालं जातं. या जगामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये काय ना काही इच्छा आकांक्षा असतात. माणूस रस्त्याने चालत राहिला तर तो गणितच करत राहतो, आता मला हे गणित सोडवायचं आहे, मग याच्यातनं मला किती गुण मिळतील, मग याच्यातनं मला किती मार्क मिळतील, मग आता मी तर तिथं मच्छिंद्रनाथांकडे गेल्यावर काय मागायचं काय मागायचं नाही, सगळंच अगोदर माणूस त्या डायरीवरती लिहिलेलं असतं त्याच्या. आणि मग तिथं गेल्यावर व्यक्त करतो, बाबा महाराज असं काय माझ्या जीवनामध्ये अघटित घटना घडतायत, मला याच्यातनं बाहेर काढा. म्हणजे अशा पण काही घटना असतात. म्हणून मी प्रत्येकाला सांगत राहतो, बाबांनो तिथं गेल्यावरती किमान एक तास तरी नामस्मरण तुमचं व्हायला पाहिजे. आपली जर बोलतात ना संकटांची लिस्ट असतेच, पण त्या संकटांच्या लिस्ट संगतीच तुमचं नामही असायला हवं आहे, तरच ते कुठंतरी कृपादृष्टी करतील. आलं लक्षामध्ये? काय चिंता करू नका, ते आहेत म्हणून तुम्ही आहात, सगळ्यांचं छान होणार. पुढचा प्रश्न, स्वामीजी जी लोक दुसऱ्यांचं वाईट करतात, करणी करतात, त्यांना काही त्रास होत की नाही? ते लोक सुखी असतात, त्यांना कधी शिक्षा होणार? बघा, ज्याचा कोणाचा प्रश्न असेल त्यांनी हा डोक्यात पण विचार आणायचा नाही. याला तामस बुद्धी असं म्हटलं गेलेलं आहे. त्यांची कर्म ते वाईटच आहे. आपण आपल्या बुद्धीने हा विचार करायचा नाही कोणाचं वाईट हो म्हणून. आलं लक्षामध्ये? आपण चांगलाच विचार करायचा. बघा, हे जे पापी लोक असतात, जे इतरांचं वाईट करायला जातात आणि वाईट करणारे पण, दोघांना पण तेवढी शिक्षा असते. म्हणून मी प्रत्येकाला का सांगतो, बाबांनो तुम्ही हा चिंता करू नका. आता आजचा दिवस त्यांचा चांगला आहे, येणारा उद्याचा दिवस सांगू शकत नाही काय होणार आहे ते जीवनामध्ये. आलं लक्षामध्ये? म्हणून मी प्रत्येकाला असं सांगत राहतो, आता त्यांचं पुण्य देव देत राहतो, बाबा घे आणि संपव एकदाच, एकदाच संपून टाक. आणि हे आताचं पाप वाईट कर्म करतात ही, आणि मागचं पुण्य एकदा संपलं आणि अनेक जन्माचे पापाचे डोंगर आणि ह्या जन्माचं पाप एकत्र होतो आणि त्यांचा विनाश होतो. म्हणून त्यांना सुटका नाही आहे. उलट तुमचं आमचं चांगलं आहे, तुम्ही आम्ही भगवंताचं नाम घेतो म्हणून त्या भगवंतानी आपल्याला दोन घास तरी सुखाचे दिलेले आहेत. आपण आरामात झोपू तरी शकतो, पण ते आरामात झोपू शकत नाही. त्यांच्या घरात सुख, शांती, मानसिक, आत्मिक समाधान कधीही नसतं, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तांत्रिक असू किंवा करणारा असू, करून घेणारा असू किंवा करणारा असू, दोघांना तितकी शिक्षा आहे. येते लक्षात? आणि ह्यांना कधीही सुटका होत नाही. यांचा मृत्यू इतका विचित्र होतो ना, इतका म्हणजे तुम्ही विचार पण करू शकत नाही, एवढ्या वाईट पद्धतीने हे मरतात ना. अशा पण काही घटना घडलेल्या आहेत, जे वाईट कर्म करतात, जे लोकांचं वाईट करतात, तंत्रमंत्र करतात. अहो काही ठिकाणी काही माणसं असेच घरात मरून पडतात, त्यांच्या अर्धे अर्धी तोंड घुशीनी खाल्लेली आहेत. जे तंत्र करणारी लोकं मी सांगतोय, जो जातो तिथं करणारा त्याचं नाही सांगत आहे मी, जो करणारा असतो ना मांत्रिक, त्याचे अर्धे अर्धी तोंड घुशीनी खाल्लेली आहेत. आलं लक्षामध्ये? अशा पण काय घटना आहेत. आणि जो व्यक्ती करतो ना ते कसे मेले तुम्हाला पण माहिती नाही. अशा चिंधड्या होतात, बघता ना ॲक्सिडेंट कसे होतात. लोकांचं वाईट केल्यावरतीच अशा घटना घडतात. देव कधीही त्यांना सोडत नाही, देव पाहत राहतो. त्यांची वेळ, त्यांचं एक पुण्य एकदा संपलं, त्यांचं सुकृत संपलं तर त्यांची शिक्षा, त्यांचीच कर्म त्यांना आपटतात. देवही शिक्षा देत नाही, कर्मच त्यांना भरपूर, कर्मच त्यांचा विनाश करायला सामर्थ्यवान आहेत. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. वेळ आल्यावर जो ज्या पद्धतीने कर्म करतो त्या पद्धतीने त्याला शिक्षा असते. म्हणून हे विचार पहिले तुमच्या डोक्यातले विचार काढा, त्यांना कधी शिक्षा होईल. आपल्या डोक्यामध्ये हे विचार नसावे, आपलं मन निर्मळ असावं. येते लक्षामध्ये? जर तुम्ही नाथ स्वामी भक्ती करत असाल तर हा पहिला मनाचा डोक्यात विचार काढायचा. त्यांची कर्म त्यांच्याकडे ते भोगणारच आहे, त्याची चिंता करू नका. म्हणून योग्य मार्गदर्शक असावा. माझं एकच मत आहे, पहिले या तांत्रिकाकडे जायचं तुम्ही सोडा, बाबा भक्तांकडे जायचं सोडा. मी इतर बाबांचं बोलत नाही, काही चांगले पण आहेत, पण जे भोंदू आहेत ना त्यांच्याकडे जायचं सोडा. तुम्ही असेच फसले जाल आणि मग तुम्ही गोल गोल फिरत राहाल. पहिले यांच्याकडे जायचं सोडा, तुम्ही कोणाकडेच जाऊ नका. आपल्याच घरात आपली भक्ती करा. रामकृष्ण हरी बोला किंवा Shri Swami Samarth बोला किंवा शिवगोरक्षनाथ बोला, जो तुमचा आवडता देव आहे त्याचं नामस्मरण करा. पण मनापासून करा, निर्मळ भावनेने करा. ते आईबाप आहेत, ते मायबाप आहेत, ते त्यांच्या लेकरांची इच्छा पूर्णच करतात. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, असो. पुढचा प्रश्न.
करणी अथवा बुधबाधा महाराजांकडे गेले पाहिजे, त्यांचं नाव सुचवावे, खरा रस्ता सांगा, अन्यथा अनेक लोकांना फसवणूक होते, आपली कृपा असं करावी. आता त्यांचं म्हणणं काय आहे, ही करणी बाधा किंवा भूतबाधा ही खरी आहे का? कारण की अनेक लोक बाबांकडे जात आहेत आणि त्यांची फसवणूक होते, अनेक पैशांना त्यांना लुटलं जातं. ते खरं आहे का खोटं आहे सत्य सांगावं असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, तुम्ही जे बोलताय हे उत्तम प्रश्न मांडलेला आहे. बघा, आता धंदा इतका मोठा झालेला आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही. पैशासाठी माणूस काहीही करतो आणि गोरगरिबांना फसवायला लागतो. अगोदर पैसे घेत नाहीत, मोठे मोठे टिमके मारतात आणि नंतर मग असे काही बोलायला लागतात, मग आम्हाला असं करायचं तसं करायचं आहे, मग 1500ची पावती फाड, मग 2000ची पावती फाड, मग 10,000ची पावती फाड, मग आम्ही थोडी म्हटलं तुम्हाला, मग दानपेटीचंच टाका ना अमुकच टाका, हे मग नाटकं चालू व्हायला लागतात भरपूर. मग त्यापेक्षा माझं एक मत आहे, पहिले मानसिक भूत आहे ना, हे पहिलं काढा तुम्ही बाहेर. हे मानसिक भूत, मानसिक करणी ही पहिली गाडून टाका. 100रातनं 99% नसतंच, 1% अनेक असतात, पण 99% तरी नाही आहे. कारण मी पण भक्ती मार्गात आहे. आमचे गुरु पण हे असे काय भूतबाधा असायचे हे त्या काळामध्ये काढायचे. आता त्यांचं खूप वय झालं आहे, ते बाहेरही निघत नाही आहेत, पण हे आम्ही डोळ्यांनी पाहिलेल्या घटना आहेत. माझे गुरु म्हणायचे तर अर्धी तर मानसिकच बाधा आहे. कारण की बोलतात ना, काय आता हे लोकांचे विचार आहेत त्यांनाच माहिती. कुठेतरी मन घाबरलं तर माणूस घाबरायला लागतो आणि मग कोणाला वाटतं याच्या अंगात भूतच शिरलंय, मग तो वेड्यासारखा करायला लागतो. म्हणजे बोलतात ना, 1% आहे 99% नाही आहे, अशी पण लोकांची अवस्था आहे. आता सांगायला गेलं तर आपला व्हिडिओ भरपूर मोठा होईल, त्यापेक्षा अशा लोकांकडे जायचंच नाही. दुरून डोंगर साजरा, दुरून पण नाही, थोबाड पण मुख पण बघू नये अशांचं. सात्विक बुद्धी ठेवा. श्रीराम जय राम जय जय राम, काही घेणं देणं अशांची. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सात्विक विचार, काही नाही, काही करायची गरज नाही. अहो, गोरक्षनाथांचंही नाम घेतलं ना, गोरक्षनाथांनी पण या कलियुगात नामालाच महत्त्व दिलेलं आहे, म्हणून गोरक्षनाथांचंच नाम घ्या. श्री गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष, श्री गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष, हे नाम घेतलं तरी तुमचा उद्धार आहे. जो तुमचा कुठलाही देव आवडता असेल त्याचं नाम घ्या, तुमचा उद्धारच आहे बाबा भगत बघण्यापेक्षा. आलं लक्षामध्ये? म्हणून पहिला हा डोक्यातनं विचार काढायचा. आलं लक्षात? अशा काय घटना असतात आणि आहेत क्वचित काय हे भूतबाधा, हे प्रेतबाधा, हे काय आपल्या ग्रंथपुराणामध्ये पण लिहिलेल्या आहेत, हनुमान चालिसामध्ये पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मी पण डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत.
आणि अनुभवतोय, पण क्वचित. पण फसवणारे अनेक आहेत, त्यापेक्षा जाऊच नाही. आलं लक्षात? जास्त करून मानसिक बाधा असते, मानसिक भूत असतं आणि मानसिक करणी असते. आलं लक्षामध्ये? आता तुम्हाला महाराज तुम्ही असून असं का म्हणता? कारण की ह्या गोष्टी आम्ही स्वतः अनुभवतो. हे आमच्याकडे लोक अशा अनेक येतात आणि मी पाहतोय आणि त्यांना त्याच्यातनं बाहेरही काढतोय. आलं लक्षामध्ये? आणि अशांचे संसार वाऱ्यावर गेलेले आहेत. अक्षरशः घरदार सोडून कुठे कुठे 6-6 महिने राहतात तरी ती बाधा निघत नाही, कारण त्याला मानसिक बाधा असं म्हटलं गेलेलं आहे. येते लक्षामध्ये? त्या मानसिक बाधेला डॉक्टर पाहिजे, योग्य डॉक्टर पाहिजे, तर त्याची ट्रीटमेंट केली तर तो चांगला होईल. आलं लक्षामध्ये? आणि क्वचित बाधा असती ती ती निघाली जाते. असली तर सांगायला ठीक आहे ना, नसली तर कशाला बळबळ सांगायचं, त्याचं नुकसान करायचं, बाबा बाधा आहे बाधा आहे, तो पागल व्हायचा आणि तेच मनावर बिंबवायचा आणि तेच मनात यायचं आणि ते भय वाटायला लागतं. भय वाटलं तर रात्री झोप लागत नाही. अशी पण लोकं आहेत. येते लक्षामध्ये? म्हणून हा विचार पहिला गाडून टाका आणि श्री स्वामी समर्थां नाम घ्या, सात्विक राहा. आता पुढचा प्रश्न आहे, आमच्याकडे कानिफनाथ देवस्थान आहे, कानिफनाथ बांधणी केली आहे, यावर काही उपाय सांगा, खूप बरं होईल. आता अगोदर पण कानिफनाथांचं बंधन आलं, आता इथं कानिफनाथांचं देवस्थान आहे, त्यांची बांधणी केली आहे. मी तुम्हाला तेच उत्तर देईल. अहो, कानिफनाथांची कोणीही बांधणी करू शकत नाही. कानिफनाथ स्वयंभू महादेव आहेत. त्यांच्यापुढे अनेक देवता शरण जातात त्यांना. त्यांचं नाम घेतलं तरीही भूतबाधा मांत्रिक तांत्रिक थरथर कापू लागतात, कारण त्यांना ईश्वर असं म्हटलं गेलेलं आहे. साक्षात गणपतीचं स्वरूप आहे ते, बुद्धीचे दाता आहेत ते. कुठेतरी तुम्ही चुकत असाल, कुठेतरी तुमच्याकडनं काहीतरी चुकी झाली असेल, त्याचं आत्मपरीक्षण करा आणि कुठेतरी नवनाथ भक्तिसार पारायण करा आणि त्यांचं नामस्मरण करा. तुमच्याकडनं चुकभूल झाली असेल तर ती माफी मागा, बघा ते तुम्हाला माफ करतील आणि परत तुम्हाला जे काय तुमचे काय असेल तुमच्या जीवनामध्ये घडामोडी त्या परत चांगल्या पद्धतीने चालू व्हायला लागतील. आलं लक्षामध्ये? पहिला डोक्यातनं विचार करा कानिफनाथांना कोण बांधेल म्हणून. आलं लक्षात? असं काय होत नाही, देवाला कोण बांधू शकत नाही. का तुमची आमची एवढी योग्यता नाही आहे, असं काय कोण ब्रह्माचा पुत्र नाही आहे या जगामध्ये खाली आला आणि महाराजांची बांधणी कराल. तो स्वप्नामध्ये बांधणी करत असेल आणि स्वप्नात बांधणी केली तरी तो न बोलतात ना काय होईल त्याला अनेक जन्मोजन्मी नरक प्राप्त होईल असा विचार तरी केला तरी. आलं लक्षामध्ये? असो, पुढचा प्रश्न. आदेश महाराज, मी नाथांना मानतो तरी मला त्रास का होतो? मी दर महिन्याला नाही, ठीक आहे, काय हरकत नाही. हा दुसरा प्रश्न आहे. <clears throat> बघा, एकाने असा प्रश्न केलेला आहे, माऊली मी रोज सकाळी शाबरी कवच वाचतो, पण मी गुरु केला नाही, मग मी शाबरी कवच वाचावे की नाही, मार्गदर्शन करावे. बघा, असं काही नसतं. तुम्ही शाबरी कवच वाचू शकता, तुम्हाला वाचा, तुम्ही उपासना कधी व्हायला जात नाही. म्हणून हा विचार डोक्यातनं काढा. उपासना तुम्ही करत राहा, जी करताय ती करत राहा आणि नाथांचं नामस्मरण करा, स्वामी महाराजांचं नामस्मरण करा, खूप छान आहे, सुंदर आहे, असंच करत राहा. आणि जर ती भावना त्या शाबरी कवचातच तुम्ही व्यक्त केली तरी गुरु प्राप्त होऊ शकतात. एक तर गुरु तरी तुमच्याकडे चालून येतील किंवा तुम्ही तरी स्वतः गुरूंकडे चालत जाल, एवढी शक्ती आहे त्याच्यामध्ये. म्हणून चिंता करू नका, तुमची सेवा उपासना चालूच ठेवा. पुढचा प्रश्न आहे, गोट्यांचा प्रकार म्हणजे काय? गोटा याचा प्रकार म्हणजे काय? आता गोटा लोकांना समजणार नाही. बघा, हे चेडे गोटे असं म्हटलं गेलेलं आहे, आलं लक्षात? चेडे गोटे एकच झाले. हा गोटा म्हणजे काय? बघा, हे महाकालीचे रक्षक मानले गेले. थोडक्यात सांगतो, ज्यावेळा महाकालीचे युद्ध चालू होतं त्यावेळेस महादेवाने या गोट्यांना पाठवलं त्या युद्धामध्ये, आणि ते युद्ध त्या राक्षसांसंगती करत होते. हेही भूत आणि तीही भूतच. आणि त्या पद्धतीने त्या गोट्यांनी ते युद्ध करून थकले आणि नदीच्या बाजूला काठेला जाऊन बसले विसाव्याला, आणि ते तिथंच स्थायिक झाले. मग काही लोक काय करायला लागले, जे जुने मांत्रिक तांत्रिक असतील त्यांनी काय सिद्ध केले, मग लोकांना ते दिले, मग काही लोकांनी बळबळ अंगावर घेतले, मग घुमायला लागले आणि मग अनेक काय प्रकार करू लागले. आलं लक्षामध्ये? याला भूतबाधा, याला भूत असं म्हटलं गेलेलं आहे. हे काय देवबिव काही नाही. आलं लक्षामध्ये? हे चेडे गोटे आहेत ना, त्यापेक्षा यांना त्याच ठिकाणी राहिलेले बरे. आता हे कुठून आणतात, काय आणतात त्यांनाच माहिती. आलं लक्षामध्ये? म्हणून हा विचार पहिला डोक्यातनं काढा. हे काय नाही, नॉर्मल आहे. मी मगाशी आता तुम्हाला सांगितलं कशामुळे महादेवानी पाठवले ते. कारण त्यांना दयामाया काही नसतं, त्यांना फक्त मारणे आणि खाणे एवढं त्यांच्या डोक्यात असतं. मग ती तामसी शक्ती झाली. आलं लक्षामध्ये? असो, पुढचा प्रश्न. महाराज मी देव पुत्र करतानी, महाराज मी देवपूजा करताना सर्व देवांची नावे घेतो व सगळ्या गुरूंची नावे घेतो, चालेल का? काय हरकत नाही, मानवदेह आहे, माणसाला समजत नसतं. तुम्ही घ्या, काही हरकत नाही. सगळे देव आपलेच आहेत हिंदू सनातन धर्मामधले. पण माझं एक मत आहे, कुठला तरी एक देव पकडा आणि त्याचं नाम घ्या. आलं लक्षामध्ये? त्या देवा तुमचा जो देव आवडताय त्या देवाचं नाम घ्या, एकाच देवाचं नाम घ्या, तोच देव तुम्हाला निरंजनापर्यंत पोचवतो. आलं लक्षामध्ये? वैभचारिक भक्ती नसावी. या देवाला नारळ, त्या देवाला अगरबत्ती, या देवाला अमुक, त्या देवाला तमुक, असं नसावं. एकाच देवाला सर्वस्व मानावं, तोच तुमचा उद्धार करतो. आलं लक्षात? मध्ये भगवान रामचंद्र प्रभू असो, कृष्ण भगवान असो, शंकर भगवान असो, आदिशक्ती असो, नाथ असो किंवा स्वामी समर्थ भगवान असो. आलं लक्षामध्ये? मग तुम्हाला वाटत असेल तर Shri Swami Samarth नाम घ्या.
आलं लक्षामध्ये? ते नामामध्ये तुमचा उद्धारच आहे. आलं लक्षामध्ये? ते नाम घ्या आणि ज्यांना तुम्ही मनापासून गुरु मानता त्या एकाच गुरूंचे पाय पकडा. बघा, एकच आई होते, अनेक आया तर होत नाही. गुरूंना आईची उपमा दिलेली आहे, म्हणून गुरु ही आई आहे, ती आई लेकरासारखी शिष्याचा सांभाळ करत असते. म्हणून कुठले तरी गुरु असे बघा, त्यांना प्राप्त करून घ्या, त्यांचं मन जिंका, त्यांची सेवा करा. आणि ते पण मनापासून मन जिंकायचं म्हणजे असं कपट भावना नाही पाहिजे, तळमळीने श्रद्धेने त्यांची सेवा करा आणि त्यांची कृपादृष्टी प्राप्त करून घ्या. त्यावेळेस तुम्हाला खरा इष्टदैवत कळाला जाईल. आलं लक्षामध्ये? पहिले संत समजा, मग देव समजला जाईल. आलं लक्षामध्ये? तोपर्यंत तुम्हाला देव समजणार नाही. असं पुढचा प्रश्न आहे. बघा, एकाने असा प्रश्न केला आहे, महाराज ओम शिव गोरक्ष योगी हा मंत्र जपावा का की ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा जप जपावा का? बघा, दोन्हीही जप सारखेच आहेत. कपडा नावं किती वेगळे असले, बोलतात ना, कपडा आता भगवं वस्त्र आहे, उद्या मी हिरवं घातलं तरी माझं स्वरूप एकच राहणार आहे, माझा देह एकच राहणार आहे, माझा आत्मा एकच राहणार आहे. त्याच्यामुळं गोरक्षनाथ हे काय वेगळे नाही आहे. त्यांचं नाव कुठलंही घेतलं, चैतन्य घ्या किंवा शिव बोला, एकच स्वरूप आहे. आलं लक्षामध्ये? एकच नाव येते. एवढंच काय, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः असं म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये फक्त शिवाची उपमा होते, ओम शिव गोरक्षनाथाय नमः. सामर्थ्य दोन्ही मंत्रामध्ये एकच आहे. ज्याला शाबरी मंत्र समजत नाही त्याने गोरक्षनाथांचं नाव घ्यायचं, त्याला शाबरी मंत्र असं म्हटलं गेलेलं आहे. आलं लक्षामध्ये? मग तुम्ही दोघांमधून कुठलाही चॉईस करा एक आणि ते नाम घ्या, तेवढंच सामर्थ्य आहे. म्हणून एवढा विचार करू नका. आलं लक्षामध्ये? दोन्ही नामं त्यांचीच आहेत, त्याच्यात भेद काही नाही. आलं लक्षामध्ये? असो, काय हरकत नाही. बघा, आता जे मी सांगितलं तुम्हाला समजलंच असेल, ते तुम्ही मनावर बिंबवलंच असेल आणि बिंबवा, तर तुम्हाला जे काय मी प्रश्नांचे उत्तर दिले ती समजले असतील. आणि ते मनापासून ऐका आणि इतरांना पण ऐकवा, त्यांना पण समजेल श्रद्धा काय आणि अंधश्रद्धा काय आहे. जे आपल्या ग्रंथपुराणांमध्ये आहे, जे भक्ती मार्गामध्ये आहे, जे गुरु परंपरेमध्ये आहे, तेच मी तुम्हाला सांगतोय. अन्यथा माझ्या मनातलं काही नाही, व्यर्थ काय हवेतलं काहीच नाही आहे. आलं लक्षामध्ये? जे आम्हाला स्वतःची माझी जी स्वतःची अनुभूती आहे माझ्या भक्तिमार्गातली, जे आमच्या गुरूंनी जे आम्हाला सांगितलं आहे, जे आपले ग्रंथपुराण आपल्या ऋषीमुनींनी जे आपल्यासाठी मांडून ठेवलं आहे, तेच तुमच्यासमोर मी मांडतोय. आलं लक्षामध्ये? म्हणून आपल्या भक्तिमार्गामध्ये कुठेही अंधश्रद्धा चालत नाही. आता लोक बोलते, महाराज तुम्ही भूतबाधा प्रेतबाधा याला अंधश्रद्धा असं म्हटलं गेलेलं आहे, मग आपले ग्रंथपुराण तेही खोटे मानले गेलेले आहेत, मग असं समजायला पाहिजे. असं नाही आहे. जे आपल्या ग्रंथपुराणामध्ये आहे तेच सत्य आणि तेच तुमच्यासमोर मांडतोय.
आलं लक्षामध्ये? ज्या लोकांना अनुभव आहे त्यांनाच या गोष्टी माहिती आहे. आणि काही लोक आपल्या ग्रंथपुराणांची पण मजाक उडवतात. काही आपल्या हिंदू धर्मातली पण काही अशी लोकं आहेत तर आपली खिल्ली उडवायला पण कमी मागे पुढे बघत नाहीत. मग अशा लोकांचा त्याग करा आणि त्यांना उत्तरं द्यायला शिका. आलं लक्षामध्ये? म्हणून हिंदू सनातन धर्मामध्ये अनेक काही गोष्टी आहेत, अनेक काही या घटना घडत राहतात. म्हणून अशा गोष्टींना महत्त्व द्यायचं नाही, अंधश्रद्धेला महत्त्व द्यायचं नाही, श्रद्धेची भावना जागृत ठेवायची. आलं लक्षामध्ये? आणि हे भूतबाधा, प्रेतबाधा हे आपल्या ऑलरेडी शास्त्रामध्ये, आपल्या ग्रंथपुराणामध्ये या सगळ्या घटना लिहिलेल्याच आहेत, याच्यात काहीही संशय नाही. तेच तुमच्यासमोर आहे आणि याची अनुभूती पण आहे अनेक लोकांना. येते लक्षामध्ये? याची अनुभूती मला पण आहे आणि अनेक लोकांना पण आहे. काही लोक मानतात, काही लोक मानत नाहीत, काही लोक हसतात, मजाक मस्ती करतात. पाहता त्यांची कर्म त्यांच्याकडे. हा आपला भक्तिमार्ग आहे, हिंदू सनातन धर्म आहे, हे भगवं रक्त आहे, त्याच पद्धतीने राहणार आणि अध्यात्म मार्गाचा जय जयकार करत राहणार. आलं लक्षामध्ये? बघा, आतापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.